नमस्कार, मी लीना. आज आपण करतोय एकदम एक वेगळी भाजी, ती म्हणजे मुगाच्या डाळीची भाजी. तुम्ही हिरव्या मुगाची भाजी केली असेल, मोड आलेल्या मुगाची भाजी केली असेल, पण मुगाच्या डाळीची भाजी कशी करायची ते आज आपण बघूया. फोडणीसाठी तेल घातलंय नॉर्मल, एक साधारण दोन टेबलस्पून तेल आहे. इथे तुम्ही बघू शकता मी एक वाटी मुगाची डाळ एक चार तास भिजवून ठेवली होती आणि आता त्यातलं पाणी फक्त काढून टाकलेलं आहे सगळं. त्याच्यानंतर एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि बाकी जे मसाले घालणार आहेत ते मी आता कृती करताना दाखवते तुम्हाला. मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडली की आपण जिरं घालणार आहोत, हिंग आणि आता एक हा कांदा चिरून ठेवलेला आहे तो घालते. कांदा थोडासा लालसर करून घ्यायचा आहे आपल्याला. कांद्याचा रंग थोडा बदलला की मी त्याच्यामध्ये घालणार आहे नारळ. कांदा आणि नारळ छान भाजून घ्यायचे. कांदा आणि नारळाचा रंग आता थोडा बदलला आहे. आता मी घालते त्याच्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट आणि ती पण मिक्स करून घेऊया. आणि आता याच्यामध्ये ही जी मुगाची डाळ मी म्हटलं तुम्हाला एक वाटी मुगाची डाळ घेतली होती मी, ती घालतीये सगळी. आणि आता याच्यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत.
सर्वप्रथम हळद, त्याच्यानंतर तिखट. मी इथे मालवणी मसाला वापरतेय. तुमच्याकडे जो कुठला असेल, म्हणजे इव्हन कांदा लसूण मसाला असेल तो घातला तरी चालेल. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालायचंय. आणि आता आधी हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं. आणि साधारण डाळ भिजेल तेवढं पाणी घालायचंय आणि झाकण ठेवून आपल्याला आता हे शिजवून घ्यायचं. अधनंमधनं झाकण काढून ढवळत राहा. पाणी जर कमी वाटलं तर थोडंसं पाणी घाला. तुम्हाला रस्सा भाजी हवी असेल तर त्या अनुषंगाने पाणी घाला, कोरडी भाजी असेल हवी असेल तर त्या अनुषंगाने पाणी घाला. मी आता इथे थोडंसं पाणी घालणार आहे. आपण म्हणतो ना अंगाबरोबर रस्सा हवाय, त्या टाईपचं. आणि आता भाजी शिजलेली आहे आपली. मी गॅस बंद करते आणि कोथिंबीर घालते. मस्त आपली मुगाच्या डाळीची भाजी तयार आहे. करायला एकदम सोपी आहे. फक्त थोडीशी पूर्वतयारी म्हणजे मुगाची डाळ तुम्हाला थोडी आधी भिजवून ठेवावी लागेल. बाकी भाजी करायला एक दहा मिनिटं पुरेशी आहेत. नक्की करून बघा, खूप सोपी रेसिपी आहे. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीना सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशाच छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.